आगे बढ़ो.
यानंतर आभार प्रदर्शन आमच्या गावचे माजी सरपंच व शिवामृतचे संचालक सचिन इनामदार यांनी करावे असे मी त्यांना विनंती.
आजच्या या पाणी संघर्ष समिती निरा देवधर या प्रकल्पाच्या यात्रेनिमित्त या तालुक्याचे विद्यमान आमदार आदरणीय जानकर साहेब, तर माझ्या अगोदर गावातल्या सगळ्या सिनियर माणसांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे. इथून पुढच्या या आपल्या संघर्ष यात्रा किंवा पाणी येईपर्यंतच्या काळामध्ये हे गाव प्राधान्यानं आपल्या बरोबर राहील आणि तुम्ही जे प्रयत्न करताय ते आमच्यासाठी करताय. तुमचं तर गाव खरं ह्या निरा देवधरच्या लाभ क्षेत्रामध्ये येत नाही, पण आम्हाला सुद्धा खरं सार्थ अभिमान आहे की आपण आता मगाशी भाषणामध्ये आमदार साहेब एक वाक्य बोलला की ही खुर्ची काय कामाची आहे. अभिमान वाटतो की आता आपण, मी गेली वीस वर्ष राजकारण बघतोय, खुर्ची मिळाल्यानंतरची परिस्थिती वेगळी असती राज्यकर्त्यांची, पण ती आपला आपण त्याला खरं एक चॅलेंज आहे. आपण आमदार झाल्यामुळे एक मोठा प्रोजेक्ट या निरा देवधरच्या पाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून घेतला. सगळ्यांनी आपापली मतं मांडलीत. प्रामुख्याने एकच सांगायचंय, आपण जो निर्णय घ्याल, कारण मोहिते पाटील आणि आपण आता गेल्या लोकसभेपासून एकत्र आहे. आदरणीय विजयदादांनी सुद्धा खासदार साहेबांनी लोकसभेमध्ये प्रश्न मांडले, आपण विधानसभेमध्ये प्रश्न मांडले. लोकांना वस्तू परिस्थिती माहीत नव्हती की निरा देवधर प्रकल्प प्रकल्प जो आहे किती किलोमीटर, किती किलोमीटर पर्यंत किती पैसे, आणि आपल्या या संघर्ष यात्रेच्या दरम्यान सर्वसामान्य शेतकऱ्यापर्यंत ही खरी माहिती जाण्याचं काम आपण केलेलं आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आदरणीय आमदार साहेब आपलं माणकी ग्रामस्थाच्या वतीनं आणि या संपूर्ण विभागाच्या वतीनं खरं मनापासून आपल्याला खूप धन्यवाद देतो आणि आभार मानतो. आपली तळमळ बघितली, अतिशय जे पाणी हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि यासाठी आपण झटताय. तुमच्याबरोबर आम्ही कायम राहू एवढा गावकऱ्यांच्या वतीने शब्द देतो. आपण या संघर्ष समितीच्या माध्यमातून गेली तीन दिवस आणि इथून पुढचे तीन दिवस या भागामध्ये बावीस दिवस अगदी मुक्कामी फिरताय.
आपण आज माणकीमध्ये या ठिकाणी आला म्हणून आपला आभार. त्याचबरोबर आपल्या बरोबर तुकारामभाऊ देशमुख, वेळापूरचे पाहुणे दादासाहेब गाडगे, बाबासाहेब माने, रमेश भाऊ, जळगावच्या सरपंच, माणकीच्या सरपंच लक्ष्मण तात्या पवार, अनिल सावंत, पांडुरंग तात्या वाघमोडे, आप्पासाहेब देशमुख आमचे मित्र आणि आपल्याबरोबर आलेले सगळे शिवाय ग्रामस्थ, या सगळ्यांचा आभार मानून हा कार्यक्रम इथं संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. सगळ्यांनी नाश्ता करायचा आहे.